ते
बोला की.
तो झाली बघ तयार चिकनची भाजी, चिकन करी.
बर,
कमेंट मध्ये सांगा मित्रांनो कशी झाली आणि कशी नाही ती. हो
मित्र आपल्याला कमेंटच करत नाही तर भाऊ बहिणी काय तुम्हाला रिस्पॉन्स देणार ती, काय सांगा नाही ती कशी झाली कशी नाही. यावेळी नक्की सांगा बरं का मित्रांनो कमेंट करून.
सांगते ती घे,
एवढ्या स्वकष्टाने त्यांनी त्यांची भाजी बनवली आहे, मग सांगा कमेंटमध्ये कशी भाजी तयार झाली आणि व्हिडिओला लाईक करा,
कमेंट करा आणि शेअर करा.
शेअर. नमस्कार मित्रांनो, बहिणीनो, भावानो. बघा गेलती माहेरला, पावसात भिजत गेलो आणि तिथं त्यांना कोंबड्याचा बेत केला बघा, गावरान कोंबड्याचा. पण मला खायचं नव्हतं, तुम्हाला तर माहीतच आहे मायकाच्या सवासण्या असते ते ज्येष्ठाचा महिना आहे. मग आमुषा झाली, आज त्यांनी माझ्यासाठी बघा केलाय चिकनचा बेत. चालू आहे त्यांचं, चला आपण बघूया कसं चालू आहे कसं नाही. आणि चुलीवचा बेत आहे बरं का मित्रांनो. आणि हो बसली आता या ही चूल, थांबा तुम्हाला सगळं मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते.
चालू आहे ज्योतासाठी आज स्पेशल बेत, कारण की काल गेलो तू सासरवाडीला, तिला काय खायला नव्हतं, महिना आहे सवासणीचा.
बघा की पण किती भारी डोकं चालवलंय, चूल मांडले बघा. बघून याला राड सुद्धा स्वतःला आणली, मला म्हणलं सुद्धा नाही तर की आण काय कर, कारण मी पण जरा दमले हो. आणि योगा यांनी तेलात कांदा चालू आहे काय भाजायला, तमालपत्र पण टाकलंय वाटतं.
ही कांदा टाकले तमालपत्र, ही कांदा
बर, तुम्ही ह्याच्यासाठी चिकनसाठी काय काय घेतलं या मटेरियल?
चिकनसाठी होय मटेरियल, चिकनसाठी भरपूर घेतले मटेरियल.
हम्म हा
ही कांदा तर झाला, ही टमॅटो, ही कोथिंबीर,
बर.
ही आलं लसूण पेस्ट, ही कांद्याची पेस्ट आणि ही कोथिंबीर.
तुम्ही म्हणसाल मित्रांनो हे आरत बुबड कसं दिसतंय, एकदम बारीक पेस्ट नाही तर हवा ह्यांनी खलबत्यात बारीक केलंय हा त्यामुळं.
खलबत्यात वाटले ते आपण.
आणि हा एक कच्चा मसाला आणि ही मीठ घेतलंय आणि ही हळद आपली जवळच. आता बेत आहे म्हणल्यावर एक नंबरच बेत आहे बरं का. बाहेर जरा वारं सुटल्यामुळं आपण घरातच चूल बनवली.
कांदा पेस्ट टाकू
पाऊस पण आलता पण थोडाच टाका घे आता. कांदा चांगला लालसर झाला का?
झाला की चांगला कडक व्हायला.
आणि ती महत्वाचं राहिलं की व इथं तुम्हाला इथं तुम्हाला दिसतंय ना वेलदोडा आहे, ती फ्लेवरसाठी त्यांनी घेतले तर या.
काय ही एल दोडा येते, एल दोडायचं. हा
काय नाही हो, काय तर असं करायचं, रेसिपी बघायच्या मस्तपैकी करून देतो म्हणलं, करा म्हणलं. रोज रोजचं मी पण माझ्या हातचं कटाळले, करतो म्हणले तर म्हणले आपल्याला तर काय करा म्हणलं.
खाऊन बघ कसं होतंय काय नाही.
बर
हम्म
जाऊ द्या, नवऱ्याच्या हातचं आज खायचं आहे.
आम्ही असं
एक तिथं दोन भाकरी खाती काय की बाबानो आज?
होय होय, भाकरी संग एकच नंबर लागणार अजून ती पण मक्कीची.
मग भाकरी संगच बेत असतो ती चपाती आणि ते आपण असल्या गावाकडची माणसं चपात्या संग नाही, भाकरी संग एकदम झणझणीत बेत खायचा. की लालसर झालाय बघा. आता ज्या पेस्टा केल्या त्या आला लसूण पेस्ट आणि कोथिंबीर ती घ्या टाकून तेलामध्ये. आणि ती आलं आलं नाही सॉरी काय ती वेलदोड टाका ते पण तेलामध्ये, चांगला असा वास येतो आपल्याला.
ये येल थोडं खमखमीत.
आणि पूर्णपणे साईडनं ती सगळं हलवा करते तर हो, पण आपण पण जरा थोडं सांगितलं म्हणजे हा करते तर बराबर. मग करणार तर पाहिजे हो. आणि चव मस्त येते बघा, त्यांच्या हाताला चव मस्त आहे. आला लसूण पेस्ट काय लगेच भाजेल हो. टाका टोमॅटो टाका.
टोमॅटोच टाकून घेतो, परत चिकन टाकतो.
हम्म आपल्याला अजून हळद मीठ टाकून घ्यायचं, मग चिकन टाकायचं. लय गडबड करू नका, सावकाश उद्या कुठं जायचं नाही आपल्याला. का लगेच ही
भारी म्हणजे तू खाल्ल्यावर म्हणशील परत.
सारखंच खाऊ. ते हॉटेलमध्ये असतं किंवा एकदा चव घ्याचाल तर पुन्हा पुन्हा याल.
हम्म, नाद करती काय ते हाय धाराशिव कुठलं तर हॉटेल,
बर अहो धाराशिवीचं कुठलं पण असू द्या, कुठं पण जाऊ द्या, ते मग ती आहेच की व.
एकदा यावंच लागतंय.
काय हो मला पण मी ऐकलं होतं नाद करती काय, यावं लागतंय मटण खायला खिलारवाडीला म्हणा की.
हम्म, हा, नाही चिकन खायला
मग तीच करायला पाहिजे होतं बारीक करायला पाहिजे मिक्सर मध्ये.
पेस्ट पेस्ट बनवायची होती.
हा
कशाला पेस्ट, हाय हीच बारीक होतंय
होतंय मग बारीक. हा बारीक चिरल्यामुळं ती बरोबर हे होतं या चांगलं बारीक.
ही. हा, आता ह्याच्यात आता ह्याच्यात मीठ घालतो, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पूर्ण हे होतंय, बारीक होतंय.
अहो एक नंबर झाले. हा होतंय काय दिसाय तर एक नंबर मटेरियल दिसायला लागले बघा.
हा,
मग चुलीवर करायचं होतं की आता कसा धूर लागतो या, म्हणून म्हणलं होतं शेगडीवर करा.
मग
पण मला काय म्हणते माहिती, अगं जाता चुलीवची चवच वेगळी असते.
चुलीवरली चव वेगळी असते.
बरं असू द्या तुमच्या म्हणण्यानुसार. आता काय टाकलं हो तुम्ही?
हळद हळद.
हळद टाकली काय?
हा,
बरं घ्या मग चिकन टाकून.
आता
चिकन मित्रांनो एकदम धुवून घेतलंय बरं का मस्त पैकी, नाहीतर माणसाला लगेच कसं बनवताना टाकायला लागला, पण त्यांनी धुवून घेतलंय बघा.
धुवून स्वच्छ करून घे ठेवलंय चिकन.
आणि ती पहिल्यांदा तुम्ही काय टाकायला लागलाय ती पीस गोळा करून?
हे ह्याला ती पोट म्हणते ती
नाही हो तुम्ही वेगळंच नाव चुनाळ म्हणता ना,
चुनाळ चुनाळ ती मराठीत झालं आपलं चुनाळ, देशी बायाची
आणि आपण तुम्ही ती बघता रेसिपी त्यात काय म्हणते त्याला, पोटो पोट बया काहीतरी नाव आहे ते, जाऊ दे आपल्याला खायचे मतलब.
पोट पोट पोट. हम्म,
बरं घ्या टाकून ते आपलं चिकन स्वच्छ पैकी धुतले गेलं एकदा बघून यात कवा शिजतंय रट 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 है ना,
आणि हे धुतलेलं स्वच्छ चिकन दमान जेवढं शिजल अंश उतरतो मस्तपैकी.
तेवढा अंश उतरतो या.
एकदम मस्त पैकी बघा कलर पण आलाय. आणि कसं आहे मित्रांनो, सगळं खरं व रेसिपी पूर्ण बनवली.
हा हा
खोबरं कधी टाकणार आहे परत?
आता टाकायचं वरण खोबरं ग.
बरं टाका कसं तुम्ही जशी बनवल तसं, त्यामुळं बर बर
ते किस आहे खोबऱ्याचा, त्यामुळं लगेच लागतो, म्हणून आदवर हे आहे आयता पीस आणलाय.
टाका मग. आणि कसं आहे मित्रांनो, आपण लगेच ना लय मसाले टाकून किंवा तिखट टाकून असं बनवत नाही, कारण खाऱ्या पा म्हणजे खारं शिजवणार आहे आधी. कारण आमच्या दोघांची झणझणीत खायची इच्छा असते, पण आमचं एक लहान बाळ आहे हो, ताईसाठी आम्ही मिठाचं काढतो, तिच्यासाठी तर स्पेशल बेत असतो. तिला एक मटणाची लय आवड आहे, मग तिच्यासाठी आम्ही पहिल्यांदा आळणी सूप करतो, मग नंतर एकदा सुहान आहे का तेवढं टाकून ही करते चवीसाठी ती पण, पण तिखट नाही तर बनवणार.
नाही सोहान आहे, सोहान. हा
परत त्याला आपण कच्चा मसाला ना काळं तिखट आपलं घरचं ती वापरून तिखट भाजी बनवायची आहे बघा.
अजून कोणती भाजी?
मग त्यांचं कसं असतं लगे पाणी म्हणजे गरम वापरत नाही, तर मग थोडं काय म्हणते तर जाते वरण झाकून ठेवूया आपण,
वाफण पाणी सुटतं चिकनचं.
वापरून त्या मिठानं पाणी सुटतंय, त्यामुळं त्याच्या अंगचं पाणी सुटून शिजलेलं मटणाची चव वेगळीच असते. मग बनवूया कसं बनवते तर कसं नाही प्रमाण बघा. बंद बंद ही हवा बंद ठेवलंय बघा मटण. आयो कसं भारी बघा अंगचं पाणी सुटलं या. मला वाटलं ती चिटकून बसल, पण तसं काय झालं नाही, अंगचं पाणी सुटलंय बघा.
हे झाकून ठेवतो आणि ह्याच्यातच पाणी तापायला.
बर आदान होय, मग रसा पण एकदम भारी होतोय वर.
हा ह्याच्यातच पाणी वरलं गरम झाल्यावर हे खाली वाटायचं.
मग ती नंतर वाटायचं आतमध्ये. बर शिजवून घेऊया आता मटण बरं का मस्त पैकी. असा जाळ चालाय बघा, मग कसं शिजलायचं नाही मटण. आदान आलं या घेता काय पाणी ओतून?
अगं वातावरण लागतंय न काय.
अंगच्या पाण्यात तर कुठवर शिजायचा.
हा पाणी वाचल्याशिवाय ते शिजायचं पण नाही लवकर.
घेतलं बघा आदानाचं पाणी ओतून, उकळी मस्त पैकी.
हम्म हे काय ताईसाठी काढायला लागलो हे.
काय करायला लागलाय ताईसाठी आणणं सूप पण मिठाचं वय.
हम्म
बर बर घ्या काढून. आणि आता काय मग आपल्याला नुसता काळं तिखट म्हणजे इसूर आणि कच्चा सौदा आपल्यासाठी टाकून घ्यायचा आहे.
हम्म
मग टाकलाय आपलं काळं तिखट इसूर आणि बघा हे काय हा कच्चा सौदा हाय बारीक केलेला, ती पण घेतला बघा टाकून.
कच्चा सौदा गरम.
आता एकदा मिठाचं काढून घेतलंय म्हणल्यावर काय टेन्शन नाही व तिखट बनवायला. मग केली बघा झणझणीत अशी भाजी.
आराजी भाकर हे बघा.
आणि ही पण मक्याची भाकर आहे बघा. बघा ही आहे बघा मक्याची भाकर.
आराव कशी नुसती भाजली आहे खमखमीत नुसती. अहो चिकनचा बेत आहे, चिकनची भाजी आणि या आराची भाकर एकदम भारी बेत आहे बघा.
हा.
मग या म्हणून आज केलाय चिकनचा बेत बघा. कशी केली नुसती भाजी, चुलीवचा बेत आहे बघा एक नंबर. कशी तरी आली आहे बघा हे बघा. आणि आपल्या चुलीवच्या आराच्या मस्तपैकी भाकरी बघा. मग या जेवायला कसा झणझणीत असा बेत आहे बघा.